बारा. तुम्ही कोल्हे नाही, सिंह व्हा. शिरगावात होलिकोत्सवात भाषण करताना सावरकर म्हणाले, श्रीमंतात शौर्य नाही, गरिबात त्राण नाही, श्रीमंतांना सद्बुद्धी नाही आणि बुद्धिमंतांना काम मिळत नाही, अशी आपली स्थिती आहे. ही पालटली पाहिजे. जेधे शकावलीप्रमाणे सिद्ध झालेल्या शिवाजी महाराजांच्या फाल्गुन वद्य तृतीया या जन्मतिथीचे दिवशी भाषण करताना सावरकर म्हणाले, दीडशे वर्षांपूर्वीच्या तेजस्वी नि शूर हिंदू समाजाचे आजचे वंशज कोल्ह्यांच्या कळपात वाढलेल्या सिंहाच्या छाव्याप्रमाणे मूढ नि भ्याड बनले आहेत. शिवाजी महाराजांचा उत्सव करून या समाजाला त्यांच्या खऱ्या रक्ताची नि पराक्रमी पूर्वजांची जाणीव करून दिली पाहिजे. शिवाजी महाराजांचा ज्यांना थोडा तरी अभिमान असेल त्यांनी या एका वर्षात लाठी, दांडपट्टा नि तत्सम विषयांचे शिक्षण देण्यासाठी एक आखाडा उघडावा. सार्वजनिक व्यवहारात अस्पृश्यता न मानण्याचा निश्चय करावा. शक्यतो स्वदेशीच वस्तू वापरण्याचा निर्धार करावा.